या धीर या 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 धीर या. आई जो दादा बा.
ओ दादा.
ओ कोणतं? ओ दादा, इकडे या. ओ, काय उन्हात करताव काय? इकडे या लवकर.
काय जातोस कुठं? हं? अरे बघ. अरे काय तो काय हाय कुठं?
काय हो आई, आणि तिथे जरा काय बैल बघायला पाठवला नाही, ते शोधायला आलोय.
कुठं बैल बघायला आलास आहे?
होय.
बघ ह्या इथं ह्या मागच्या ही दिसते ना ही.
कुठं कुठं?
ही काय ही?
ही समोर ती हा.
ही पट्टी बघ समोर. इथं मगाशी दोन बाल बैल कोणाच्या घरी चरत होतं, कोणाच्या काय माहित नाही.
होय का? बाला बैल आमचाच आहे.
बालाव तुमचा आहे?
होय.
मग इथंच आहे पुढं.
चला, येताव काय जरा?
नाही रे बुवा, का सांगू नको, मला बाई वय घालायच्या सांचे वाजलं बरंच, मला जाऊ दे.
का हो? कुठे वय घालतोय?
हा काय हा बघ.
बोलतो बरोबर आहे, पण तो माडाला खालनं वाळवी लागले तर पुढच्या महिन्यामध्ये जगल काय वाटत नाही.
तिथं आलास आहे तर नीट जा, उगाच भांडणाचे काल करू नको.